आणि इथं चप्पल आहे आणि इथं असा चपली खाली आम्ही तुडलेला आहे हो. आणि त्याचा उद्याच्या गुंड प्रवृत्तीच्या त्यांच्या पक्षातल्या लोकांवर बोलायला लागलं की हे पिल्लू बाहेर काढलं जातं आणि हे पिल्लू बाहेर काढून त्याचा लगेच वापर केला जातो. आता ह्या बाजार विचारवंत म्हणजे हा बाजार विचारवंत हा आहे का, हा एक प्रश्न आहे मला. आणि बाजार विचारवंताचा फोटो आज आम्ही असा ह्या ठिकाणी इथं चप्पल आहे आणि इथं असा चपली खाली आम्ही तुडलेला आहे हो. आणि त्याचा उद्याच्याला आम्ही जाहीर सत्कार करणार आहोत बीडमध्ये मोर्चामध्ये. तर त्या मोर्चामध्ये अवश्य सहभागी व्हा. त्या बाजार विचारवंताला प्रत्यक्षात पण हाणण्याची आमची तयारी, एक चापट हाणेन, काळी शाई फेकीन, पण आम्ही या बाजार विचारवंताचा जाहीर निषेध करतो. तुम्ही सुरेश अण्णा धस यांनी या मागणाऱ्या माणसासाठी तुम्ही अतिशय खालच्या पातळीवर बोललास आणि तू बाजार विचारवंत आहेस. तुला या प्रकरणातून आम्ही मराठा समाज असेल, सगळा 18 पगड जात असेल, सुरेश अण्णाला मानणारे सगळे लोक असतो.